राज्य उत्पादन शुल्क सोलापूर विभागाने दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षाकरता शासनाने दिलेले महसुलाचे उद्दिष्ट पूर्ण केलं आहे. वर्षभरात अवैध दारूविरुद्ध राबवलेल्या मोहिमेत सहा कोटींचा मुद्देमाल जप्त केला. सविस्तर वृत्त असं की राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून महसुलाच्या संवर्धनाकरता अवैध देशी विदेशी दारू, हातभट्टी दारू, ताडी इत्यादी विरुद्ध सातत्याने कारवाई केली जात असून सोलापूर जिल्ह्याला आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस करता शासनाकडून एकशे सहासष्ट कोटी बत्तीस लाखांचं उद्दिष्ट देण्यात आलं होतं. एकतीस मार्च अखेर विभागाकडून एकशे एकोणनव्वद कोटी साठ लाखांचा महसूल शासन जमा झाला असून एकशे चौदा टक्के उद्दिष्ट पूर्तता केली आहे. वर्षभरात अवैध दारूविरुद्ध विभागातील अधिकारी व कर्मचाऱ्यांनी केलेल्या सातत्यपूर्ण कारवाईमुळे महसुलाचे उद्दिष्ट गाठणं शक्य झाल्याचं अधीक्षक नितीन धार्मिक यांनी सांगितले. राज्य उत्पादन शुल्क विभागाने एक एप्रिल दोन हजार तेवीस ते एकतीस मार्च दोन हजार चोवीस या कालावधीत जिल्हाभरात टाकलेल्या धाडीत महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये एकूण दोन हजार सदुसष्ट गुन्हे दाखल केले असून एक हजार सातशे दोन आरोपींना अटक केली. या कालावधीत विभागाने सहासष्ट हजार आठशे बावीस लिटर हातभट्टी दारू, दोन हजार नऊशे एकाहत्तर लिटर देशी दारू, एक हजार त्रेचाळीस लिटर विदेशी दारू, दोन हजार नऊशे सत्तर लिटर परराज्यातील दारू, पाचशे तेहतीस लिटर बियर, बारा हजार चारशे छप्पन लिटर ताडी व बारा लाख सात हजार सातशे एकोणपन्नास लिटर गुळ मिश्रित रसायन व दोनशे पंधरा वाहने याचा एकूण सहा कोटी सत्तर हजारांचा मुद्देमाल जप्त केला. मागील वर्षाच्या तुलनेत दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात गुन्ह्यांच्या नोंदीत व मुद्देमालात लक्षणीय वाढ झाली. राज्य उत्पादन शुल्क विभागाचे आयुक्त डॉक्टर विजय सूर्यवंशी यांनी राज्यभरात हातभट्टी मुक्त गाव अभियान ही संकल्पना राबवली असून त्या अनुषंगाने राज्य उत्पादन शुल्क सोलापूर विभागाकडून या आर्थिक वर्षात हातभट्टी निर्मितीचे सहाशे अडुसष्ट, हातभट्टी दारू विक्रीचे चारशे अठरा व हातभट्टी दारू वाहतुकीचे एकशे चौतीस गुन्हे नोंदवले. हातभट्टी मुक्त गाव अभियान प्रत्यक्षात आणण्याच्या दृष्टीने राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून जिल्हाभरातील तालुका निहाय व पोलीस स्टेशन निहाय हातभट्टी दारू विभागांचे मॅपिंग करण्यात आले. त्या अनुषंगानं राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून आठवड्यातून दोन ते तीन वेळा अचानकपणे अशा हातभट्टी ठिकाणांवर धाडी टाकण्यात आल्या. तसेच गावातील सरपंच, पोलीस पाटील, ग्रामसेवक यांनाही त्यांच्या गावात हातभट्टी दारू धंदे सुरू असल्यास त्याची माहिती विभागाला देण्याचं आवाहन करण्यात आलं. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून सोळा मार्च ते चार एप्रिल या कालावधीत एकूण एकशे चौदा गुन्हे नोंदवण्यात आले असून तेहतीस लाख एकसष्ट हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. गुरुवारी सकाळच्या सुमारास राज्य उत्पादन शुल्क विभागाने बार्शी तालुक्यातील भातंबरे तांडा या ठिकाणी टाकलेल्या हातभट्टी धाडीत विभागाने एकूण एकोणवीस हजार दोनशे लिटर रसायन व पाचशे लिटर हातभट्टी दारू व इतर साहित्याचा एकूण आठ लाख दोन हजार आठशे किमतीचा मुद्देमाल जप्त केला. या कारवाईत एकूण चार गुन्हे नोंदवण्यात आले. आरोपींचा शोध घेण्यात येतोय. तसेच लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून जिल्हाभरात सहा पथके नेमण्यात आली असून प्रत्येक पथकात निरीक्षक, दोन दुय्यम निरीक्षक, एक सहाय्यक दुय्यम निरीक्षक, तीन जवान व एक वाहन चालक असा स्टाफ समाविष्ट असून या व्यतिरिक्त एक भरारी पथक व एक शीघ्र कृती दल असे विशेष पथक नेमण्यात आले. याशिवाय कर्नाटक राज्याच्या सीमेवर अक्कलकोट तालुक्यात वागदरी व मंगळवेढा तालुक्यात मरवडे या ठिकाणी दोन तात्पुरते सीमा तपासणी स्थापन करण्यात आले. संशयित वाहनांची नियमितपणे तपासणी करण्यात येत असून अवैध दारूची वाहतूक होणार नाही याची दक्षता घेण्यात येते. या व्यतिरिक्त दारू दुकानातून होणाऱ्या दररोजच्या दारू विक्रीवरही विभागांचं कडक लक्ष असून दारू दुकानांची अचानकपणे तपासणी केली जात असल्याचंही अधीक्षक नितीन धार्मिक यांनी सांगितलंय.
राज्य उत्पादन शुल्क विभागाला शासनाकडून आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस करता एकशे सहासष्ट कोटी बत्तीस लाखांचं उद्दिष्ट देण्यात आलेलं होतं. त्या अनुषंगाने राज्य उत्पादन शुल्क सोलापूर विभागाने एकशे एकोणनव्वद कोटी साठ लाखचं महसूल शासन जमा केलेलं आहे. या शासन महसुलाच्या उद्दिष्ट पूर्तता एकशे चौदा टक्के झाले असून याकरिता शा वि- विभागाने वेळोवेळी अवैध दारू, हातभट्टी दारू, धाबे इत्यादींवर कारवाई करण्यामुळे केल्यामुळे अ, विभागाला महसुलाचे उद्दिष्ट गाठणे शक्य झालेले आहे. तसेच या विभागाने आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसमध्ये एकूण दोन हजार सदुसष्ट गुन्हे नोंदविले असून त्यात जवळपास सहा कोटी सत्तर लाखांचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून जिल्हाभरात एकूण सहा पथके नेमण्यात आले असून या व्यतिरिक्त एक भरारी पथक व एक शीघ्र कृती दल नेमण्यात आलेले आहे. यात निरीक्षक, दोन दुय्यम निरीक्षक, सहाय्यक दुय्यम निरीक्षक, जवान व जवानी वाहनचालक असा स्टाफ समाविष्ट असून या पथकांकडून रात्रंदिवस कार्यक्षेत्रात गस्त घालून अवैध दारू, हातभट्टी दारू, धाबे इत्यादीची तपासणी करण्यात येत आहे. तसेच या व्यतिरिक्त मरवडे तालुका मंगळवेढा व वागदरी तालुका अक्कलकोट या ठिकाणी तात्पुरते सीमा तपासणी नाके स्थापन करण्यात आले असून वाहनांची कसून तपासणी करण्यात येत आहे. आज सकाळी बार्शी तालुक्यातील भातंबरी तांडा या ठिकाणी राज्य उत्पादन शुल्क विभागाने छापा टाकला असता त्या ठिकाणी एकोणीस हजार लिटर गुड मिश्रित रसायन व पाचशे लिटर हातभट्टी दारू असा अ, साठा जप्त करण्यात आले असून या अ, कारवाईत एकूण चार गुन्हे नोंदवण्यात आले असून आठ लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. ही कारवाई उपअधीक्षक संजय पाटील यांच्या नेतृत्वाखाली निरीक्षक नंदकुमार जाधव व दुय्यम निरीक्षक व जवान संवर्गीय कर्मचाऱ्यांनी पार पाडली.
Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी.